श्री भरत गावीत यांच्या उपस्थितीत तिनटेबा येथील याहा मोगी माता क्रिकेट स्पर्धेचा दणक्यात शुभारंभ. नवापूर तालुक्यातही क्रीडाप्रेमींसाठी आनंदाची बातमी. तालुक्यातील लोकप्रिय नेते श्री भरत गावीत यांच्या शुभ हस्ते तिनटेबा येथील सुसज्ज याहा मोगी माता क्रिकेट ग्राउंड येथे आयोजित करण्यात आलेल्या भव्य क्रिकेट स्पर्धेचे उत्साहात उद्घाटन करण्यात आले. या महत्त्वपूर्ण स्पर्धेचा थरार तब्बल बारा दिवस अनुभवायला मिळणार असून विजेत्यांसाठी आकर्षक रोख बक्षिसे ठेवण्यात आली आहेत. स्पर्धेचे पहिले पारितोषिक वीस हजार रुपये तर दुसरे पारितोषिक दहा हजार रुपये असे ठेवण्यात आले असून तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाच्या संघाला प्रत्येकी तीन हजार रुपयांचे बक्षीस प्रदान केले जाईल. उद्घाटन समारंभाला क्रीडा रसिकांची मोठी गर्दी उसळली होती. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे लोकनियुक्त पदाचे अधिकृत उमेदवार श्री जयवंत जाधव, प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते श्री जैन गावित तसेच तिनटेबा आणि परिसरातील अनेक क्रिकेटप्रेमी उपस्थित होते. श्री गावित यांनी दीप प्रज्वलन करून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या आणि उत्तम खेळाची भावना जपण्याचे आवाहन केले. या स्पर्धेमुळे नवापूरच्या क्रीडा क्षेत्रात नवा उत्साह निर्माण झालाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल नेटवर्क.